नमस्कार, मी निशांत दत्तात्रय जेवे, राहणार खडकत. आपण आज सध्या सिनामाईच्या सिनामाई नदीवर उभा आहेत. ही नदी दोन महिन्यापूर्वी सर्व आपल्या अकालनीय पावसामुळे जो महापूर आष्टी तालुक्यात आलता, त्या पुराच्या नुकसानामध्ये दोन्ही बाजूनी बंधारा पूर्णपणे वाहून गेलता. त्या दृश्य त्यावेळेस ज्या दृश्य ज्या ज्या माणसांनी पाहिले होते ते सर्वजण म्हणत होते की हा बंधारा आता ह्या वर्षी बुजवणं अशक्य आहे. सर्व गावातील सर्व शेतकऱ्यांच्या चिंता लागलेली होती की यंदा आपल्याला पाणी काय राहणार नाही. पण आमदार सुरेश अण्णांच्या दूरदृष्टीमुळे आपला आज बंधारा हा दोन महिन्याच्या आत आपला पूर्णपणे बुजून आज पाणी अडवण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत. या बंधारा बुडवण्याच्या मागं आपलं पाणी फाउंडेशन, आपलं नाम फाउंडेशन सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांच्या प्रयत्नाने व महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त प्रयत्नाने आज आपण ज्या सिनामाईवर उभा आहोत तो बंधारा पूर्णपणे क्षमतेने भरू लागलेला आहे. हे सर्व यश आमदार सुरेश अण्णा धस यांच्या संकल्पनेमुळे आज अस्तित्वात आलेलं आहे. आज हा प्रश्न आपल्या जलपुरुषाने खडकत गाव ग्रामस्थांचा सोडवला आहे. तसंच आज एक प्रकारचे सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक सुख व समाधानाची बाब दिसत आहे, कारण की पाणी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज ते अण्णांनी आपल्याला या त्यांच्या प्रयत्नातून अहोरात्र रात्रंदिवस काम करून दोन महिन्याच्या आत पूर्णपणे दोन्ही बंधारे आमचे बुजवण्यात सक्सेस. खडकत ग्रामस्थांच्या वतीने तसेच या चारही गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही नाम फाउंडेशन व महाराष्ट्र शासन व तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांचे खूप खूप आभार मानतो.